काय चालू आहे बघा. तुम्ही म्हणताल पूजा ताई सारखी सारवून आणि हिंच काढती या. ही पूनमनं चूल लिपली आहे बघा. कशी आली कमेंट मध्ये सांगा. म्या काय लिपली नाही म्हणचाल सांगायला होते, पण हिनं कुठं लिपली, तिनं काय लिपली आणि मी काय लिपली वेगळं आहे का सांगा बरं. म्हणून ती म्हणली मला चूल पाहिजे, म्हणलं लिप बाया म्हणलं.
अगं माझ्या बोटात काच घुसली बघ.
कस काय कुठे गेलता का का हे करायला का बांगड्या भरले द्यावी
आता घराची सगळ्या घराची साफसफाई करताना काच घुसली.
असं वे. मला वाटलं बांगड्या भरतानाच कास घुसती, अचानक असं कसं झालं म्हणून म्हणलं. हो का चालू आहे बघा. त्या दिवशी चारवलं, तुम्ही म्हणताल सारखीच पूजा ताई सारवून घेतली, काय करायचं त्या दिवशी सारवलं. अगं हिथं आली की पाऊस बदा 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 चालू झाला. ही पाट्या शेणाच्या हितच राहिल्या, काय करू तशा ठेवल्या. पाऊस उघडल्यावर पावसात थोडा थोडा पाऊस होता त्यातच टाकून दिलं. काय करायचं म्हणतात.
रात्री चांगला झाला की पाऊस.
अहो रात्री लय चांगला पाऊस झाला, कसला पा
वाटा सारवलेला डबल सरवाची वेळ आली.
वेळ आली. त्या दिवशी डबरी डुबरी ह्यांनी मुजवून घेतली बघा, म्हणून जरा बरं वाटायला लागलं. नाही डबरी डुबरी लय होती बघा. माती ह्याला लय लागते चुलीला बघा. ती नका पहिल्यांदा लिपायचंय म्हणल्यावर ह्याला लय माती लागते. बाजूला सांडायला लागली का बाई. ही आत्यानं माती आणलेली बघा, ह्यातली थोडी राहिली. उगा एवढीच होती या चुली पुरती, बघा एवढीच माती होती, ती ठेवली होती. मग म्हणलं आता ही चुलीलाच घ्यावावी, ठेवून तर का करायचं ह्याला, हाय का नाही. म्हणून म्हणलं आता घ्यावरची. आणि ऊन पड नाही, सकाळपासून ऊन पडलं, कापड ही करूस तर ही करूस तर दोस्तर आणि ही ते वगैरे आजीच्या सवासने त्या पूनम गेली स्वयंपाक करायला. ती म्हणतो ते तूच जा, जाय बाया जा म्हणले तुझ्या तू, म्हणून गेली बघा ती. म्हणून बसली हिथं आपली मी. बसली म्हणजे काय बसाय सुख नाही बघा, करावं लागतंय ना. तोंडावर आलंय म्हणल्यावर कना कना केलं तर बरं आहे. साफसफाई ही करावं लागते. आणि ह्याला लिपले पण ह्याला पोतारा द्यावा लागतोय पहिल्यांदा, म्हणून म्हणलं पोथेरा देऊन टाकावा आधी. त्याला चांगलं चुंगलं लिपून लिपून हे घेतलं तर बरं असतंय. आमच्या आत्याच्या अशाच चुली होत्या बघा. आणि ह्याला पाऊस आले की झाकून ठेवावं लागतंय. या चुलीला बी रात्री लिपूस तर पाऊस आवा, बदा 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 पाऊस, काय करायचं, बदा बदा येतय नुसता पाऊस. पाऊस थोडा येतोय पण नुसता त्या ओला करून जातय, उकळून जातय ना, त्यामुळं डबल सारवायची वेळ येते. नाही डबल सारवायची वेळ नाही येत.
पांढरी माती अशी केली तर लागतं या.
अगं चांगली लीप नाही तर लाल जॉब करशील.
नाही नाही लावली जाव केली तरी परत आपल्यालाच करायचं आहे, त्यामुळे करताना नीट करावं लागतंय.
बघा नवीन चूल आणली आहे बघा.
नवीन चुला आणले त्या बघा दोन, एक काय लिपली नाही बरं का. दिदा धरायला लावलाय कॅमेरा. दिदाई म्हणते ती मला ऊन लागतंय, मला मोबाईल बघायचंय. लेकर बघत बसते ते, का करायचं. पोरगा आला बघा गाडी खेळतच. बापू लय आगाव आहे बघा आमचा, लय बोलतो या. मोना सकाळी म्हणती मी देवपूजा करत होती. अगं म्हणती उदबत्ती अशी अशी ओवळत जा की तू. म्हणले का ग? तर आपली आई करत होती. मी नाही ऐकल्यानंच केलं, कुठली आई कुठली आई केलं. अगं आपली आई तुला कळतं कसं नाही म्हणली. म्हणलं कुठली आपली आई? तर अगं आपली आई. मी म्हणलं कुठे गेली आपली आई? तर वर गेली म्हणली. अशी म्हणते. काय करायचं लेकरासनी सकट आठवतंय का नाही. अगं आई अशी करत नाही, तुला येत नाही मला म्हणती देवपूजा करा. डायरेक्ट पोरगी अशी बोलते, तुला येत नाही म्हणते.
इकडे चिरा पडले, इकडे चिरा पडले.
आ चिरा पडले देवी, चिरा पडते ते काय करायचं. त्याला दोन चार वेळा पोताला दिवस तर जरा असंच दिसणार आहे बरं का. परत चांगली दिसते दिखणी पान पांढरी शुभ्र कसली कठीण चांगलं दिसलं म्हणजे बरं असतंय का नाही. उशीर बी होत आलाय पण सारवून तर घेतलं पाहिजे म्हणून म्हणलं हीच करायचं. मग म्हणते ती डबरीन डुबरीच घेऊन येते, ही राहू दे सारवायचं.
आता ती पान ती पाणी आता काय करायचं?
हा राहिलेलं दे टाकून, आता का करायचं.
घराला साडू की
घराला आता सारवलंय की सारखं घर सारवून चालतंय.
भिताडी बाहेर बाहेरची
बाहेरची भिताड सारवायची नसते ते.
काय ग?
त्याला पाणी मारलंय की पावसाने भिजतय ती. तुमचं काय चाललंय मित्रांनो सांगा मला. माझं चालू आहे बघा हे, त्यांनी बसल्याच आरामशीर माझ्याकडे बघत.
अगं बोटात काच घुसली आहे ती काढायला पिन कोण देणार?
मग काढा घ्यावं पिनाने, नाही सुयाचं डबड आहे की घरात, पण उठू कवा आणि आणू कवा असं झालंय त्यांचं.
पिन कोण देणार की
त्यांना वाटतं मी आणून द्यावं, काटा काढावं, पण हे काम कवा करायचं. बघूस तर चार आणि पाच वाजते द्या. आणि नाना भाऊ यायला लागले ताई व, त्यामुळे वाटा ही टा लवकर सारवून घ्यावं म्हणलं.
आबाला माहिती आहे ग कुठं आले तर?
कुठं आल्या ताई?
मलाच माहित नाही ते आबान फुलं.
कुठं आले ते नाना भाऊ?
पंढरपूर पर्यंत आली आता.
पंढरपूर पर्यंत आले ताई बघा.
अव्वा लय जवळ आहे.
हा लय जवळ आलं नाही. पंढरपूर पसत बी दिगंजीत यायचं, दिगंजीत फोन केल्यावर परत आणायचं जायचं, असं आहे बघा. आणि हे कसं आहे सांग का, ते वगा कसं यायला लागले रे याला, बस की बाबा असं.
मा
वगैरे आजीना दोघीला बोलावलं होतं स्वयंपाक करायला, पण म्हणलं हिथं बी काम लय आहे या, मग दोघी दोघीला जाऊन चालत नाही, है ना? नाही काम राहतंय मग घरचं आपलं. मस्त जाव वाटतंय करू लागायला, पण काय करायचं, ही करावं लागतंय ना. नाही उद्या कवा करायचं म्हणून म्हणलं घ्यावं करा ना आता. उद्या ऊन पडतंय का नाही, पाऊस तेवढा दोन तीन दिवस येऊन ये मला तर वाटतंय, पण तावतय लय ऊन पडतंय आज. उकाडा तर एवढा आहे की बोलायचं कामच नाही, लय उकाडा आहे. झालं बघा तर किती सार ऊन. सर मागे तिथं अशी अशी सर, हा सर अशी
बघा ताईने कशी चढवले.
कसं सारवलंय बघा मी वाटा, एवढं राहिलं या. तुम्ही म्हणताल
हातान सरवायला असतो तर पाणी घेऊन सरवतो.
हाताने सारवाय जावं थोडं आहे का, थोडं असलं म्हणजे सारवाय येतंय, थोडं असलं म्हणजे फरा फरा घेतोय माणूस. घर घेते का हाताने सारवून? नाही घेत ना. याला हाताने तर घेत बसली तर मला दिवसच मावळल. काय झालं मोना?
गुडी फो गुडा फोन बघू दे.
आ काय झालं गुडा? फोन बघू दे की तुला का? पुरी बी लय आगाव आहे त्या.
हातात हातात मागते ती मोनी.
ओय बर थांब थांब द्यायला येईल,
तुझा
थांब थांब देते, लगेच रडते त्या लेकर, तर का करायचं?
चमटा घेतला गुडीला तिनं.
चिमटा घेतला का?
हान की तिला चांगली
आगाव आहे मोना बिन
हाय ग
गुडी बी आगाव आहे, बारकी आहे पण कशी करते बघा. काय झालं का?
मुंगळा
मुंगळा चावतोय का तुला?
हातात वडा वडा करायला लागला माझ्या.
आता वळा वळा करायला लागला का?
मग.
घेशील मोबाईल सोडून बाया.